भारतरत्न डॉक्टर ए पी जे abdulkalam यांची जयंती वृत्तपत्र विक्रेता दिन म्हणून साजरी केली जाते. महाराष्ट्र राज्य वृत्तपत्र विक्रेता संघटनेच्या वतीने ही जयंती साजरी केली जाते. या दोन्ही निमित्तांचा सुंदर संगम साधत दैनिक तरुण भारत संवादतर्फे जिल्ह्यातील वेगवेगळ्या शाळांमध्ये चला गिरवूया स्वावलंबनाचा धडा हा उपक्रम शाळांमध्ये राबवण्यात आला. यावेळी महापालिका प्राथमिक शिक्षण मंडळाचे प्रशासन अधिकारी डी सी कुंभार म्हणाले, हा उपक्रम विद्यार्थ्यांना शालेय जीवनातच स्वावलंबनाकडे नेणारा ठरलाय. तरुण भारत संवादने नेहमीच नवनवीन उपक्रम राबवून समाजाला दिशा देण्याचं काम केलंय. त्याचबरोबर कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असणारे तरुण भारतचे निवासी संपादक सुधाकर काशीद म्हणाले, महापालिकेच्या शाळांचा दर्जा आणि गुणवत्ता वाढली आहे. गुणवत्तेच्या जोरावर महापालिकेच्या विद्यार्थ्यांनी राज्य पातळीवर चमक दाखवली आहे. खाजगी शाळांना टक्कर देत आजही महापालिकेच्या शाळा गुणवत्तेच्या जोरावर टिकून आहेत. पी एम श्री महात्मा फुले विद्यालयातील सहावीच्या रुद्र वाईगडे, अद्युज्ञ पाटील आणि सातवीच्या आयुष पाटील या विद्यार्थ्यांनी सकाळी लवकर उठून दैनिक तरुण भारत संवादचा अंक सायकलवरून घरोघरी वाटप केला. यानंतर शाळेत येऊन कमवा आणि शिकाचा प्रत्यक्ष कृतीतून अनुभव घेतला. सहावीतील श्रेया आंबेडकर, रौनक वाईगडे या विद्यार्थ्यांनी डॉक्टर abdulkalam यांच्या जीवनकार्याविषयी मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमामध्ये तरुण भारत संवादचे निवासी संपादक सुधाकर काशीद, शैक्षणिक पर्यवेक्षक विजय माळी, केंद्र मुख्याध्यापिका अनुराधा शिंत्रे, वरिष्ठ वितरण व्यवस्थापक अमर पाटील, शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा सुप्रिया खाडे आदी उपस्थित होते. या निमित्ताने kolhapur जिल्ह्यातील वृत्तपत्र विक्रेत्यांचा सन्मान करून वृत्तपत्र विक्रेता दिन उत्साहात साजरा करण्यात आला.